जरी लहान असेल तरी याच्यामध्ये जी कलाकुसर आहे ती खूप सुबक आहे केलेली. वजन कमी असतं त्या मानाने. 8-9 ग्रॅमपासून हे पेंडंट चालू होतात, पण दिसताना याचा आकार मोठा दिसतो. आता याच्यामध्ये पहिल्या सुरुवातीला आपण पहिले असं
याचं वजन आहे 2.5 ग्रॅमचे आहे. वजनाला कमी येतात त्या मिनिमम वजन कमी येतं तिचं. कमळ कांचन म्हटलं जातं तिला. त्याच्यानंतर मग कलकत्ते एम्बॉस कांचन राहते, थोडे ब्रॉड राहतात. याचं वजन आहे 4.5 ग्रॅमपर्यंत आहे. आणि ह्यांना वजन मजुरी असते 16.5% मजुरी येते. हां, मिनिमम एम्बॉस वर्क केलं जातं. एम्बॉस असं पत्थरवरती डिझाईन केलं जातं. साईडला कमल चेन असतात आणि ते एम्बॉस केलं जातं डिझाईन त्याला.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहे पु.ना. गाडगीळ ज्वेलर्समध्ये, जे की आहे लक्ष्मी रोडला. तर इथे आपण सुंदर असं वाट्यांचं कलेक्शन पाहणार आहोत, तसेच आपण कानचेनसुद्धा पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पाहूयात वाट्यांचं आणि कानचेनचं कलेक्शन. इथे आपण वाट्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर असं वाट्यांचं कलेक्शन PN ज्वेलर्समध्ये आहे.
तसंच हे अमेरिकन डायमंडच्या पण डिझाईन्स येतात एडी स्टोनमध्ये. ह्याची जी सेटिंग असते ही बंद सेटिंग असते खड्याची. ही सेटिंग इतकी व्यवस्थित असते की ह्याच्यातले खडे पडू शकत नाही कधी. हे डेली यूजसाठी हे पेंडंट छान दिसतात ब्लॅक मण्यांच्या सरीसाठी.
किती ग्रॅमपासून आहे?
साधारण हे 2-2.5 ग्रॅमपासून पुढे होतात चालू. ह्या तुम्ही वाटीमणी पण वेअर करू शकता, कोणाकोणाला आवडते वाटीमणी किंवा अशा प्रकारचे पेंडंट्स की जे डायमंडकडे जातात तसे. हे दोन्ही घातल्यानंतर त्याचं रूप छानच दिसतं. गोल्ड जास्त तर असं दोन्ही प्रकारे पण तुम्ही असं पेंडंट वापरू शकता.
खूप सुंदर अशी डिझाईन आहे, इथे पाहू शकता तुम्ही.
मंगळसूत्रासाठी सुद्धा वेगवेगळे प्रकारचे आहेत, अगदी बारीक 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 मध्ये पण आहेत. याला डिझाईन आहे मागे, हे 2 in 1 design. कोणाला ब्लॅक साडीवरती किंवा ब्लॅक ड्रेसवरती घालायचं तर तुम्ही असं घालू शकता, असं मॅचिंग असं. किंवा तुम्ही साधं घालायचं म्हणल्यानंतर तरी सुद्धा हा एक सिंगल खडा असा दिसतो घातल्यानंतर.
पाहू शकता इथे 2 in 1 look भेटून जाणार आहे तुम्हाला एकाच पेंडंटमध्ये.
जसे आपण हे वेगळे बघितलं तसे हे आपण ज्या पेंडंट बघितले मोठ्या मोठ्या ह्याला, तशा ह्या मोठ्या मोठ्या वाट्या पण आपण गोकाकमध्ये तयार केलेल्या आहेत की ज्यांना कोणाला पेंडंट आवडत नाही त्यांना अशा डिझायनर वाट्या आपण देऊ शकतो ह्याच्यामध्ये. की ही एक रजवाडी वाटी आहे की समजा पेंडंट नाही आवडत आपण अशी वाटी किंवा ब्लॅक मण्यांच्या सरीला आपण हे वापरू शकतो जास्त करून, की ते त्याचा लुक पण छान दिसतो.
लाँग मंगळसूत्राच्या आपण ह्या वाट्या पाहत आहोत. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. रजवाडी पॅटर्नमध्ये सुद्धा इथे डिझाईन अवेलेबल आहे. खूप सुरेख असं कलेक्शन इथे आहे.
त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्हाला जसं काळे मणी स्टोन कमी असेल तर स्टोन कमी पण मिळतील.
टेम्पलमध्ये
साधारण
15 ते 20 ग्रामच्या पुढे ह्या वाट्या चालू होतात.
साधारण याला शेप वेगवेगळे दिलेले आहेत. सगळेच गोल शेप वापरत नाही हल्ली, तर स्क्वेअर, ड्रॉप शेप असे वेगवेगळे शेपमध्ये ह्या वाट्या तयार आहेत आपल्याकडे. ह्याला मोती, हा जो मोती हा खाका मोती आहे ॲक्च्युली, तर त्या मोत्यासाठी ही वाटी जरा प्रसिद्ध आहे. तर त्याप्रमाणे ही वाटीची खासियत तशी आहे. तरी काही होत नाही. मोत्याची सरी लावलं तर आणखीनच छान दिसेल. ह्याला मॅचिंग मिळतात ॲक्च्युली.
खूप सुंदर असं हे.
हे कलकत्ती काम आहे.
ओके, कलकत्ती काम आहे. तर हे खूप सुंदर असं कलेक्शन आहे इथे पाहू शकता. इथे हे सुद्धा आपल्याला कलकत्ती पेंडनच आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे कलकत्ती पेंडनचं पण.
सर 8-9 ग्रॅमपासून पुढे येतात.
8-9 ग्राम.
हे फॅन्सी मंगळसूत्राला किंवा कशा याच्यामध्ये आपण हे शक्यतो वापरतो. ज्यांना कोणाला वाटी नसेल तर आपण ह्यांना पेंडंटसाठी हे सुचवू शकतो. याच्यामध्ये सुद्धा जे मीनावर्कचं पण पेंडंट येतात शक्यतो. जी मगाशी मीनावर्कची वाटी बघितली तसं मीनावर्कचं पेंडंट आहे.
पण खूप सुंदर आहे बघा.
आपण जी बघितली ती मीनावर्कची होती, ही विदाऊट मीनावर्क.
अच्छा.
हा सुद्धा प्रकार खूप छान दिसतो विदाऊट मीनावर्क. हा जो एम्बॉस पेंडंट, ज्याला ह्याचं हँगिंग येतं की जेणेकरून ते पेंडंट आणखीन मोठं दिसतं.
हां हां.
आणि खास करून ह्याचं जे आहे ह्याचं वजन कमी असतं, त्या मानाने 8-9 ग्रॅमपासून हे पेंडंट चालू होतात ना, ह्याचा आकार मोठा दिसतो.
दिसतो.
आता याच्यामध्ये पहिल्या सुरुवातीला आपण पहिले असं लड खाली लावायचो, पण आता नवीन प्रकारामध्ये आपण असं सुद्धा लोकांना आवडायला लागले की वेगळं थोडंसं पेंडंट, आकार वेगळा, पण खाली घुंगरू नाही, काही नाही, हे पण आवडतात सध्या.
अच्छा. हम्म.
लुक तसाच.
हां, छान दिसतं.
खूप सुंदर असं आहे.
मध्ये लहानात लहान पेंडंट पण ह्याच्यामध्ये येतं.
छोटे छोटे पेंडन सुद्धा येतात ह्यामध्ये.
ह्याच्या 4 ते 5 ग्रॅमपासून चालू होतात.
अच्छा.
तरी लहान असेल तरी ह्याच्यामध्ये जी कलाकुसर आहे ती खूप सुबक आहे केलेली.
आता इथे आपण कानाचे वेल पाहणार आहोत.
हे बघा, हे गोकाकमध्ये येतात, कारण कस्टमरने एका सेट घेतला, मंगळसूत्र किंवा नेकलेसचे पूर्ण सेट शोट घेतला, एक लॉंग किंवा गळ्यातला घेतला तर झुबे घेतात. झुब्यांवरती मग कस्टमर कांचन घेतं लावायला, हे पण असतं, त्याचा सेट असतो. याला पण 20% मजुरी राहते मिनिमम. हे असे गोकाकमध्ये येतात.
ही कमल कांचन आहे, साधी म्हणून आहे. कस्टमरला काही डिझाईन्स नको असतात, प्लेन.
प्लेन साखळी आहे ही.
कानाला त्रास होतो, कान ओघळतात म्हणून ते हे लावतात. ही प्लेन राहते. असं काही नाही, आपल्याला सेट करायचं म्हटलं तरी ते सेटमध्ये पण करता येतं, तुम्हाला वापरू यूज करू शकता. हे याचं वजन आहे 2.5 ग्रॅमचे आहे, वजनाला कमी येतात ते, मिनिमम वजन कमी येतं तिचं. कमल कांचन म्हटलं जातं तिला. त्याच्यानंतर मग कलकत्ते एम्बॉस कांचन राहते, थोडे ब्रॉड राहतात. याचं वजन आहे एक 4.5 ग्रॅमपर्यंत आहे. आणि ह्यांना वजन मजुरी असते 16.5% मजुरी येते. हां, मिनिमम एम्बॉस वर्क केलं जातं, एम्बॉस असं पत्थरवरती डिझाईन केलं जातं. साईडला कमल चेन असतात आणि ते एम्बॉस केलं जातं डिझाईन त्याला. वेल जोड म्हणून आहे. हा 3 लेअर येतो, सिंगल लेअर पण तर 2 लेअर पण येतो, कारण हा कानापासून मागे केसामध्ये टाकायचा असतो. आता हे मिनिमम वजन येतं, हे एक 20 ग्रॅमपर्यंत तरी वजन येतं त्याचं. त्याला मजुरी राहते 18% मजुरी राहते ह्या वेल जोडला पण. असा लेअरमध्ये येतो, असा दिसतोय, येतोय का क्लिअर फोटो? तुमका विथ कांचन असते याची. हे बघ. हे 15 ग्रॅमपर्यंत येतो तो सेट पूर्ण.
पूर्ण सेट.
हा पूर्ण हा अटॅच असतो पूर्ण ग्रॅमपर्यंत वगैरे येतो. त्याला बी मजुरी 17% मजुरी राहते मिनिमम.